नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह लातूर जिल्हा प्रतिनिधी बाळया स्वामी यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. रेणापूर येथे नुकतेच रुजू झालेल रंगेल तहसीलदारांना आयुक्तांनी केले निलंबित.
मेरी जिंदगी सवारी मुझको.
रेणापूर येथे रुजू झालेल तहसीलदारांना शासन व वन विभागाकडील आदेश क्रमांक दोन हजार पंचवीस प्रक्र एक सतराशे त्र्याऐंशी दिनांक दोन नऊ सात दोन शून्य दोन पाच अन्वये श्री प्रशांत विश्वासराव थोरात यांची तहसीलदार उमरी जिल्हा नांदेड या पदावरून तहसीलदार रेणापूर जिल्हा लातूर या पदी बदली झाली होती. सदर बदली आदेशाच्या अनुपालनार्थ श्री प्रशांत थोरात यांना दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यंतरानंतर कार्यमुक्त करण्यात आले होते. श्री प्रशांत विश्वासराव थोरात यांची बदलीनिमित्त दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय उमरीकडून आयोजित निरोप समारंभाच्या वेळी श्री प्रशांत थोरात यांनी तहसीलदार उमरी यांच्या खुर्चीत बसून गाणे गायल्याचे या व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाले. सामान्य नागरिक व राजकीय पक्षाच्या मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे श्री थोरात तहसीलदार यांच्या कृतीमुळे शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे असा अहवाल जिल्हाधिकारी नांदेड यांनी सादर केला आहे. यावरून श्री प्रशांत थोरात यांनी महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणसत्तरचे नियम तीन एक तीनचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी नांदेड यांनी श्री प्रशांत थोरात तहसीलदार यांचे विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील एकोणीसशे एकोणऐंशी मधील तरतुदीनुसार शिस्तभंगाविषयी कारवाई करण्याची शिफारस केली आहे. या त्या अर्थी जिल्हाधिकारी नांदेड यांचे अहवालावरून तसेच त्यांच्या या कृतीचा व्हिडिओ प्रसार माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला असून त्याचे अवलोकन केले असता त्यामध्ये ते विविध प्रकारचे अंगविक्षेप हातवारे करत असल्याचे दिसून येत आहे. श्री प्रशांत थोरात तहसीलदार यांनी शासकीय कर्मचाऱ्यांच्या अशोभनीय वर्तन केल्याचे निदर्शनास आले असल्याने शासनाची प्रतिमा जनमानसात मलिन झाली असून ही बाब अत्यंत गंभीर आहे. तसेच त्यांची सदरची वर्तणूक ही अत्यंत बेजबाबदार व शासकीय अधिकाऱ्यास अशोभनीय असल्याचे स्पष्ट होते. त्या कारणे शिस्तभंगाविषयी कारवाई करण्याचे योजिले आहे. त्याअर्थी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्तपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नियमचे चार एक अन्वये प्रदान केलेल्या शक्तीचा वापर करून श्री प्रशांत थोरात तहसीलदार रेणापूर जिल्हा लातूर यांना या आदेशाच्या दिनांकापासून शासन सेवेतून निलंबित करीत आहे असे पत्र कार्यालयात प्राप्त झाले आहे. शासकीय माध्यमांतून दिसून येत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.